तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघू आपण कोणकोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता जास्त व कमी दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, पुढच्या 48 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. पूर्ण कोकणपट्टीकडे भाग पाहिले तर महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी, सांगली, सातारापर्यंत आणि वरचा भाग म्हणजे मुंबईपर्यंत खूप पावसाला सुरुवात होत आहे, झालीच आहे. आणि पुढच्या 2-3 दिवसामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे आणि काही जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट पण देण्यात आला आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीकडे खूप जास्त पाऊस होत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. मराठवाड्याकडे पाहिले तर मराठवाड्याकडे थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 8 जिल्ह्यामध्ये दिसणार आहे. आजच्या दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे आणि उद्यापासून किंवा आज मध्यरात्रीपासून थोडं मध्यम स्वरूपाचा थोडं ठिकाणी पाऊस वाढू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावी आणि मुसळधार पाऊस उद्यापासून आपल्याला दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. विदर्भाकडे पाहिले तर पूर्ण विदर्भामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे, जास्त काही पाऊस दिसत नाही आणि उद्यापासून पावसामध्ये खूप वाढ होणार आहे विदर्भामध्ये आणि मध्यरात्रीपासून थोडं जास्त पावसामध्ये वाढ होऊ शकते, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावी. पूर्ण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीमध्ये जास्त पाऊस आहे. पूर्ण पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र मध्यम स्वरूपाचा, मराठवाडा थोडं मध्यम स्वरूपाचा थोडं ठिकाणी भाग बदलत बदलत आणि विदर्भाकडे थोडं मध्यम स्वरूपाचा थोडं ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि मुसळधार पावसाला सुरुवात उद्यापासून होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून.